आणि स्वर्णाचा दिवस आहे. संत शिरोमणी गोरोबा काका यांची पुण्यतिथी सातशे आठ या पुण्यतिथी सर्व समाज बांधवांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक घराघरामध्ये खूप उत्साहामध्ये आज गोरोबा काकाची पुण्यतिथी सर्वांनी एकत्र मिळून सनी साजरी केली. त्याबद्दल मी महाराष्ट्र कुंभार सामाजिक संस्था जिल्हा अध्यक्ष रामदास इंगळे या नात्याने सर्व समाज बांधवांना व सर्व उपस्थित सर्व बांधवांना आज पुण्यतिथी निमित्त हार्दिक हार्दिक सर्वांचे समाज बांधवांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करीत आहे.
सकाळपासून आज मंदिरामध्ये काय काय कार्यक्रम झाले?
आज या ठिकाणी शिवशंकर कॉलनी आपली शिवशंकर कॉलनी इथे सर्वात आधी शिवाजी महाराज पुतळा पुंडलिक नगर या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके आमदार अतुलजी सावे साहेब आले होते. शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करून त्या ठिकाणी गोरोबा काकांचा प्रतिमेस पुष्प अर्पण केले. सर्व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित व समाज बांधव उपस्थित होते. तो कार्यक्रम तिथून सुरुवात झाला आणि आज शिवशंकर कॉलनीमध्ये संत गोरोबा काका या ठिकाणी मंदिर, या मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. भजनं झाले, गोरोबा काकांची जी पूजाविधी झाली आणि सर्व समाज बांधवांना मिळून या ठिकाणी आरती व आरती झाल्यानंतर प्रसाद ठेवण्यात आलेला आहे आणि खूप आनंद आणि खूप उत्साहामध्ये समाज बांधव आहे. त्यांना मी माझ्यातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन करीत आहे त्यांचं.
या निमित्ताने तुम्ही समाज बांधवांना काय आव्हान करता?
मी समाज बांधवांना एवढंच आवाहन करू इच्छितो, आपण सर्वजण गोरोबा काकाच्या पुण्यतिथीनिमित्त ज्याप्रमाणे आपण उत्सव साजरा करतो त्याचप्रमाणे सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन चालण्याचा सर्व मानस ठेवलेला आहे आणि समाज बांधवांच्या ज्या ज्या अडीअडचणी आहे त्या ज्या अडचणी सोडवण्याकरता सर्व समाजाचे पदाधिकारी मी त्यांच्याबरोबर जिल्हाध्यक्ष या नात्याने सर्व समाजांचे ज्या ज्या वेळेस सुखादुखामध्ये, आनंदाच्या क्षणामध्ये आणि ज्या ज्या वेळेस सामाजिक अडचणी येतील त्या सोडवण्याकरता आम्ही आज मानस ठेवलेला आहे. गोरोबाचरणी प्रयत्न एवढीच करतो का आमचे सर्व समाज यांचं खूप खूप आनंदी, सुखी आणि समाधानी राहो, हीच गोरोबा काकाचरणी मी प्रार्थना करतो.
दैवत संत शिरोमणी गोरोबा काका यांची सातशे आठवी पुण्यतिथी संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात अतिशय धार्मिक कार्यक्रम घेऊन, भजन कीर्तन घेऊन उत्साहात हा पुण्यतिथी सोहळा साजरा करत आहे.
जय गोरोबा.
तसंच आमचं कुंभार समाज महाराष्ट्र संघटना, मी प्रदेश कार्याध्यक्ष संजय जोरले या नात्यानं पूर्ण महाराष्ट्रात आमचे जे व्हॉट्सअप ग्रुप माध्यमातून चालू आहे, तसे जे कार्यक्रम होत आहे तसे तसे आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरुवात आमची पुंडलिकनगर येथे छत्रपती शिवाजी महाराजांना पुतळा पुतळ्याला हार अर्पण करून, संत शिरोमणी गोरोबा काका यांना पूजन करून माननीय श्री नामदार ओबीसी मंत्री अतुलजी सावे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम झाला. तिथं मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. तसंच आता शिवशंकर कॉलनी येथे भजन कीर्तन व विविध धार्मिक कार्यक्रमाची रेलचेल चालू आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरच्या प्रत्येक तालुक्यात जिथं संत शिरोमणी गोरोबा यांचं मंदिर आहे, जिथं विठ्ठल रुक्माई यांचं मंदिर आहे, अतिशय उत्साहात धार्मिक कार्यक्रमांची रूपरेषा ठेवून कार्यक्रम चालू आहे. संध्याकाळी तसंच आमचं चिकलठाणा येथे संत गोरोबा मंदिराचं जे चार हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे तिथं मंदिराचं थोडंसं काम झालेलं आहे, तिथे सुद्धा महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. या माध्यमाद्वारे मी एवढंच सांगतो की संत जे सांगतात की खऱ्या अर्थानं संताला जात नसते, म्हणजे संत हे सर्वश्रेष्ठ असतात. संत हे धार्मिकतेच्या नात्याने आपल्याला संप्रदायाच्या नात्याने एकरूपतेनं माणुसकी कसे राहायला पाहिजे हे जे शिकवण देतात. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की सर्व समाज बांधवांनी अतिशय एकरूप एक प्रेमाने राहून आपला महाराष्ट्र देश, भारत देश पुढे कसा नेता येईल यावर भर द्यावा व आपल्या सर्व समाज बांधवांशी जसं आमचं कुंभार समाजाला देण मिळाले की मातीचे विविध आकाराच्या मूर्तिकार आमचे मूर्ती घडवतात व इतर समाजाचे लोक आपल्या उत्साहात घरी नेतात, त्याचं पूजन कीर्तन करतात. हा जो संत शिरोमणी गोरोबा काकाच्या आशीर्वादाने आम्हाला मिळालेला जो प्रसाद आहे, त्या प्रसादाअंतर्गत आम्ही सर्व समाज बांधव अतिशय प्रेमानं व अतिशय हितचिंतक या नात्याने वागत असतो. हीच आम्हाला मोठी देण गोरोबाकाकांनी दिली नाही आणि त्यांच्या या शिकवणीचा आम्ही आपल्या या पुण्यतिथीच्या सोहळ्यानिमित्त प्रसार करत असतो. एवढंच मी गोरोबाचरणी प्रार्थना करतो. आमच्या ज्या अडीअडचणी सरकार आमच्या पाठीशी आहेच, लोकप्रतिनिधीपर्यंत आमचे संबंध आहेच, वेळोवेळी स्वतः आम्हाला मदत करत असतात. तर आमची संघटनाही काही अडीअडचण आले तर सर्व एकरूपतेने त्याचा पाठपुरावा करते व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असते. जय गुरु.